हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आजच्या व्हिडिओला देखील सुरुवात झाली आहे. तर ताईंनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी विदाऊट फ्रीज कसा भाजीपाला स्टोअर करते उन्हाळ्यामध्ये. म्हणजे फ्रीज नाही आहे माझ्याकडे, तर मग मागे ना एक दोन ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही भाजीपाला कसा स्टोअर करता ते आम्हाला दाखवा. तर मी आज तोच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. हा भाजीपाला काल आणला होता, तर मग म्हटलं चला आता भरायचं आहे, तर मग आता तुमच्याशी शेअर करू. तर आहे ना सगळ्यात सुरुवातीला आहे ना म्हणजे मी काय करत असते, आपला एक कॉटनचा कपडा ओला करून घेते आणि त्यात काही भाज्या ठेवते, प्लस काही भाज्या आहे ना अशा प्लास्टिकच्या पिशवीत ठेवते. तर मी आधी ना बटाटे वगैरे भरून घेते, कारण हे बटाटे कसं टिकतात जास्त दिवस आणि बटाटे तर काय आपण फ्रीजमध्ये ठेवत नाही, नॉर्मल टेम्परेचरलाच असतात. तर असे सर्व बटाटे आणि जास्त काही टोपल्या नाही आहेत, त्यामुळे त्या बटाट्याच्या वरतीच मी असे टोमॅटो भरून घेत असते. आणि टोमॅटो पण ना म्हणजे टिकतात, काही खराब होत नाही. म्हणजे एकदम कडक कडक असे जर पाहून आणले ना आपण टोमॅटो, तर टोमॅटो आठ दिवस टिकतात व्यवस्थित. हे बघा माझे ना मागच्या बाजारचे टोमॅटो आहे, तर ते सुद्धा अजून हे छान आहे, आठ दिवस झालेत, आजचा जवळजवळ नववा दिवस आहे, तरी पण ते पण चांगलेच आहेत. तर हे टोमॅटो असे आधी भरून घेते मी. त्यानंतर आहे ना एक टोपलीमध्ये आहे ना असा हा कॉटनचा कपडा मी टाकून घेते. तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल ना तो फक्त थोडासा जाड असावा, तर हा मी असा टाकून घेते. आणि त्यात आहे ना आता ही शिमला मिरची टाकणार आहे, म्हणजे शिमला मिरची आणि हे फ्लावर आधी भेंडी टाकून घेते. कसं कपड्यामध्ये ठेवलं ना तर मग आपल्याला त्या कपड्यात म्हणजे पा त्या कपड्यावरती ना पाणी मारत राहावं लागतं, नाही तर आहे ना मग म्हणजे मी काय करत असते, आता हे आज ह्या कपड्यात ठेवलं ना तर मग उद्या जेव्हा आपण घर आवरतो किंवा मग फरशी वगैरे पुसतो त्या कपड्यावर पाणी मारायचं किंवा आहे ना ते पूर्ण भाजीपाला काढून घ्यायचा आणि तो कपडा आहे ना पुरात ओला करायचा. तर असं मी करत असते. त्याच्यानंतर आहे ना आता त्याच्यातच मी गिलके ठेवून घेते. गिलक्याची भाजी तर आता संध्याकाळी करायची आहे, त्यामुळे गिलके मी सेपरेट ठेवते.
नाही सणाची रसपोळी करायची.
हा रसपोळी आणि त्याच्यासोबत गिलक्याची भाजी करू मग. तर असे घ्या, असं करत असते. आणि ना शक्यतो ह्या भाज्या आहे ना ज्या जास्त दिवस टिकाऊ ना त्या ठेवायच्या आणि ज्या खराब होणार आहे ना त्या वापरायच्या, जेणेकरून आहे ना म्हणजे ते टिकणाऱ्या भाज्या आपण आठ दिवस वापरू शकतो. त्यातच मी इथे ना वांगे भरून घेते.
वांग काटे बघ.
जसं की ना म्हणजे भेंडी लवकर पोकळ पडते उन्हाळ्यात, तर मग भेंडी लवकर करून टाकायची.
त्यानंतर मग शिमला मिरची, त्यानंतर वांगे, म्हणजे जशी त्याची कंडिशन असेल त्याच्यानुसार ते करायचं. एवढं भरलं की मी त्याच्यात आहे ना असं म्हणजे वरतून झाकण टाकून घेणार आहे. म्हणजे तो डबल कपडा आहे ना तो टाकून घ्यायचा, त्याच्यावरती आता आहे ना हे फ्लावरचे कण ठेवणार आहे. तर हे असं पान आहे ना काढ काढून घेते मी. कधी कधी काढत पण नाही, पण आहे ना स्टोअर करायला खूप म्हणजे जड जातं मग, आणि ते पानांमुळे ना मग खूप म्हणजे राडा होऊन जातो नंतर ते पानं सुकले का, त्यामुळे हे असे पानं काढून घेत असते. असे पानं, आणि त्याच्यावरतीच हा कोबी गड्डा असा ठेवून घेतला आणि ते ना असं परत झाकून घ्यायचं व्यवस्थित. आणि हा कॉटनचा कपडा आहे ना त्यामुळं पाणी याच्यात बऱ्याच वेळ टिकून राहतं आणि आपला भाजीपाला आहे ना चांगला ताजा राहतो. तर असं ठेवला. त्यानंतर यात राहिला आता गवार आणि मिरच्या. तर ते ना असं कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित भरून घ्यायच्या गवार आणि मिरच्या. तर इथं मी आता सेपरेट सेपरेट करून भरून घेते व्यवस्थित. आणि गवार आहे ना लवकर सडती कधी कधी, तर मग गवारची ना म्हणजे जरी पिशवीत भरली ना तरी पण म्हणजे एक दोन दिवसातून बघत राहायचं की म्हणजे घामळली का काय. जर घामळली ना मग पिशवीतून काढून घ्यायची, आणि जर सडायला जर लागली तर मग त्याची लवकरात लवकर भाजी तर करूनच टाकावं लागती. आणि आता मी गिलके आणलेले, ते गिलके पण ना मी अशा या कपड्यातच ठेवत असते, कारण गिलके पण त्यात ताजे राहतात. आणि असं जर तुम्ही हा कपडा रोज जर ओला करत राहिला ना तर खूप म्हणजे फायदा होतो आणि भाजीपाला व्यवस्थित टिकतो. मी आधी काय करायचे, सर्व भाजीपाला ना पिशवीत भरायची, पण पिशवीत भरल्याने ना कधी कधी अजिबात हवा लागत नव्हती आणि तो भाजीपाला आहे ना मग सडायला लागायचा एक दोन दिवसात असं घामळून. त्यामुळं मग आता कपड्यात ठेवायला लागले तर कपड्यात ते ना व्यवस्थित राहतो, त्यासाठी मी कपड्यात ठेवून घेत असते. आणि ताईनं एक ट्रिक पण दाखवायची तुम्हाला अजून. तर इथं आहे ना मी आता कच्चे आंबे पिकत ठेवलेले आहेत. हे बघा, मी आता हे पोतं सोडलं होतं, म्हणजे खाली ना एक ओढणी टाकली, मिनिट, खाली एक ओढणी टाकली, त्याच्यावरती ना एक पोतं टाकलं आणि त्यात आहे ना कच्चे आंबे पिकायला टाकलेले होते. तर मी तुम्हाला दाखवते मी आंबे कसे पिकवते ते. तर हे बघा, म्हणजे अशा कैऱ्या होत्या त्या पिकायला ठेवलेल्या होत्या. आता बऱ्याचशा कैऱ्या ना पिकल्या यातल्या. तर पिकून आहे ना हे बघा असे एकदम असे पिवळसर तयार झाले. तर अशा प्रकारे मी पिकवते. म्हणजे आपल्याकडं कसं शहरामध्ये गवत वगैरे नसतं, गवतात किंवा भुसात आंबा तर चांगला पिकतोच, पण मग आपल्याकडं काही नाही पिकवण्यासाठी. तर मग मी असा पोत्याचा जुगाड केला, म्हणजे आपण पेपरात पण बांधून ठेवू शकतो.
जुगाड.
हा जुगाड <laughs> तर आपण पेपरात पण बांधून ठेवू शकतो, पण म्हटलं चला आहेच पोतं, तर मग मी असं पोत्यात ठेवलं, वरतून अशी ओढणीने बांधून घेतलं होतं आणि त्याच्यावर आहे ना एक असं बेडशीट टाकलं आणि ते असं म्हणजे या कोपऱ्यात ठेवून दिलं, जेणेकरून आहे ना ते आंबे व्यवस्थित पिकतील. तर अशा प्रकारे आहे ना मी भाजीपाला स्टोअर करत असते आणि भाजीपाला आहे ना सडत नाही याच्यामुळं, त्यामुळं असा व्यवस्थित टिकून पण राहतो.
आई, ते बटाटे व फक
अं बोल. बटाट्यावर नाही फडकं टाकत बाळा, बटाटे कुठं खराब होतात, बटाट्यावर नाही टाकत आपण फडकं.
टमाटो.
आणि ना म्हणजे कुठलाही भाजीपाला जर असेल तुम्ही असा जर ठेवला ना व्यवस्थित राहतो. आणि अजून एक ट्रिक आहे भाजीपाला स्टोअर करण्यासाठी, म्हणजे फ्रीजच्या बाहेर, तर आपला जो पाण्याचा माठ असतो ना तो जर वापरातला नसेल ना तुमच्याकडं, तर त्या माठामध्ये असं म्हणजे कापड टाकायचं किंवा माठाचं आहे ना वरच्या बाजूला कपडा लावायचा गार करून, म्हणजे आपण की जसं उन्हाळ्यात पाण्याच्या भरलेल्या माठाला लावतो कॉटनचा कपडा तसं लावायचा आणि भाजीपाला असं ओपन त्या माठात टाकून द्यायचा, म्हणजे मिरच्या झालं, गवार झालं किंवा गिलके वगैरे हे असं काही, आणि वरतून आहे ना पातळ कपडा बांधायचा. तर असं जर केलं ना तरी भाजीपाला खूप दिवस टिकतो. तर मी थंडीत वगैरे असंच करत असते, भाजीपाला माठात ठेवते, पण आता माठात पाणी भरलेलं आहे त्यामुळे मग असं ठेवावा लागतो. आणि ते कसं माठाचा जो म्हणजे थंडावा भेटतो ना, म्हणजे मातीच असते ती, तर त्याच्या अंगी जो थंडावा असतो ना त्याने पण भाजीपाला जास्त दिवस टिकतो. ह्या टोपल्या आहे ना मी आता आहे ना कांदे याच्यात भरलेले आहेत, तर अशा मी डब्यांवरती ठेवून घेते. आणि यात आहे ना लसूण भरलेला आहे, तर लसूण भरताना इथं मी खाली पेपर टाकलेला आहे असा आणि वरती लसूण. तर हा लसूण आहे ना मी पिशवीत ठेवला, कारण याच्या कांड्या आहे आणि हा आहे ना मोकळा झाला आहे, तर मोकळा झालेला लसूण कसा लवकर पोकळ पडतो, मग तो वापरून जावा म्हणून तो तसा ठेवला. कारण कसं गडबडी गडबडीत आपलं काय होतं, आपण कांडीच घेतो, कांडीच सोलतो आणि त्यातल्या ना एक दोन पाकळ्या परत राहिल्या की त्या खाली टाकून देतो आणि खाली ना मग जास्त पाकळ्या तयार होत्या, त्यासाठी मग हा पिशवीत भरून ठेवला, हा पण इथंच ठेवते. तर मी आता आहे ना ह्या पूर्ण शेंगा भरून घेते, मग भेटते. तर ताईंनो अशा प्रकारे ना मिरच्या आणि गवार भरून झाली. आणि ना तुम्हाला जर वाचलं वाटलंच ना तर ह्या पिशव्यांना आहे ना आपण टाचणपिनाने ना बारीक बारीक छिद्र पाडायचे, जेणेकरून त्यात हवा जावी आणि भाजीपाला खराब होऊ नये. मी असं करत असते, पण ह्या पिशव्या ना ऑलरेडी माझ्या पहिल्या भाजीच्या आहे, त्यामुळे हे बघा मी आधीच असे छिद्र मारून ठेवलेले आहेत, त्यामुळे आता मला काही छिद्र मारायची गरज नाही आहे. तर ही पिशवी आता छोटी आहे तर ही अशीच ठेवणार आहे. तर हे मी ना असं व्यवस्थित असं ठेवून घेते. आणि अजून एक आता तुमच्याशी शेअर करायचं आहे, तर हा आहे माझ्याकडं वाळलेला गवती चहा. तर गवती चहा आहे ना मी मागच्या वेळेस आणला होता, पण कसं जास्त काही चहा घेणं होत नाही. मी शक्यतो आहे ना एकच जुडी आणत असते, पण झालं काय त्या मावशींकडे सुट्टे नव्हते <clears throat> मग तेव्हा मला दोन जुड्या आणावं लागल्या आणि चहा जास्त काही घेऊन होत नाही, त्यामुळं मग तो चहा गवती चहा आहे ना असा वाळून ठेवला होता. तर त्या गवती चहाचं काय करायचं तर आहे ना तो चांगला असा बारीक दळून घ्यायचा आणि ना त्याची पूड करून आहे ना तुम्ही चहा पावडरमध्ये पण मिक्स करू शकता, पण तशीच ठेवायची शक्यतो, कारण कसं कोणाला गवती चहाचा चहा आवडतो कोणाला आवडत नाही, त्यामुळे ना मग हे दळायचं आणि एका प्लॅस्टिक एका डब्यात आहे ना स्टोअर करून ठेवायचा. आपण केव्हाही वापरू शकतो. आणि जे आपण तुकडे तुकडे करून टाकतो ना त्याच्यापेक्षा दळलेल्या गवती चहाचा वास खूप छान लागतो, त्यामुळे ना हा गवती चहा मी असं टाकून आणि दळून घेणार आहे. तर हे ना थोडंसं जाड जाड कापलं गेलं होतं माझ्याकडून, कारण वाळल्यानंतर कसं कापत नाही. तर मी आता दळून आणि बारीक पेस्ट करून दाखवते तुम्हाला कशी होती त्याची ती.
तर हे बघा ताईनो, मी असं आहे ना बारीक असं दळून घेतलं हे, आणि हे ना एका डब्यात काढून ठेवायचं. आपण आहे ना केव्हा पण वापरू शकतो, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला गवती चहा आणायची गरज पडत नाही. तर हे बरेच दिवस जातं, कारण कसं आपण जे तुकडे करून टाकतो ना त्याच्यापेक्षा याचा वास खूप छान लागतो, त्यामुळे मी असं करत असते, दळून ठेवत असते. आणि हे व्यवस्थित जर ठो स्टोअर केलं ना, म्हणजे पाणी वगैरे नाही लागून दिलं ना, तर मग याचा वास पण छान राहतो आणि खराब पण होत नाही. तर अशा प्रकारे मी स्टोअर करत असते माझा भाजीपाला किंवा मग ज्या काही वस्तू असेल की ज्या खराब होण्यासारख्या आहेत त्या. आणि लिंब कसे स्टोअर करते ते एक होतं. तर लिंब आहे ना आणले की मी पाण्यात टाकून ठेवत असते, म्हणजे कसं लिंब नॉर्मली असं रूम टेम्परेचरला आठ दिवस तरी व्यवस्थित राहतातच, पण तरी पण आहे ना मी पाण्यात टाकून ठेवते लिंब. आणि रोज ते पाणी बदलायचं लिंबाचं, आणि लिंब आहे ना चांगले धुवून घ्यायचे, जेणेकरून जास्त दिवस पाण्यात राहिलं कसं चिकट चिकट थर येतो ना तसा येत नाही. अशा प्रकारे लिंब पण फ्रीजच्या बाहेर व्यवस्थित स्टोअर राहू शकतात बऱ्याच दिवस. तर अशा प्रकारे ना ताईनो मी भाजीपाला किंवा मग जे काही वस्तू असेल की ज्या फ्रीजमध्ये ठेवतो आपण त्या मी बाहेर स्टोअर करते. तर तुम्हाला हे माझं म्हणजे जुगाड केले मी कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.